तर अचानक रॅन्डम प्लॅन होतोय, कुठंतरी कॅम्पिंगला निघायचं, पाहूया. केस कापायला आला जगदीश, तर आता सुट्टी पण आहे, पाहूया निघायचं आहे. तोच प्लॅन करतोय नक्की जायचं कुठे. मागच्या वेळेला अचानक निघलो होतो, आता पण अचानकच निघतोय. तर चला पाहूया काय ठरतं ते, तुम्हाला पण सांगतो. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आज अचानक असा प्लॅन झाला आहे आमचा की कॅम्पिंगला कुठं तर जायचं बाहेर. तर लोकेशन अजून ठरलं नाही. तर एक आपला जुन्नरच्या वरती डॅम आहे तिकडे किंवा नाणेघाट असा आमचा प्लॅन आहे. पण निघायला खूप झाले उशीर. दुपारीच प्लॅन झाला होता की लवकर निघायचं आहे, पण पोरांची प्रिपरेशन झाली नव्हती अजिबात. तर दोघे जण आहेत मागे आणि आता आम्ही आहेत पर्याजवळ. मामाच्या घरी टेंट होता, तो इथून घेतलाय, कारण रात्री झोपायला थंडी असणार आहे खूप. तर आता पोहोचायला जवळजवळ 1.5 ते 2 तास लागतील असं वाटतं मला. आणि तिकडूनची कशी सोय आहे ते पण माहीत नाही. तरी ठीक आहे, मागच्या वेळी पण असंच अचानक गेलो होतो आम्ही, पण नशिबाने चांगली जागा भेटली आम्हाला कॅम्पिंगसाठी. यावेळेला पण भेटेल, काही घाबरायची गरज नाही. बाकी खाण्यासाठी जेवणासाठी इकडेच बनवणार आहोत आम्ही, सगळं सामान सोबत घेतोय. आणि हे बघा मागे दोघे जण आले बघा, त्यांच्यामुळे लेट झाला सगळा. तरी पण ठीक आहे, चला आता तुम्हाला अपडेट देत राहील कसं काय असणार ते आणि कुठे आम्ही टेंट लावणार वगैरे. तर चला आता पर्यामध्ये पोचलोय. तुम्हाला माहीत असेल मुरबाडचा हा कांदलीपारा गाव. आणि सध्या लोकांच्या जोडण्या चालू आहेत. यावर्षी खूपच लेट झालं जोडण्या. पाहू शकताय भगवा झेंडा आहे. आणि यावर्षी भरपूर बागायत केली लोकांनी, कारण पाऊस वगैरे व्यवस्थित चांगला झाला होता. आणि मुरबाडमध्ये भेंडीसाठी फेमस आहे कांदले गाव.
तर चला मंडळी, फायनली आता मोरोशीला पोहोचलोय आणि इकडे चिकन वगैरे घेतलंय तोफीकडून. तोफीकचं दुकान आहे इकडे. आणि ह्या मोरोशीचा स्टॉप भरपूर गर्दी आहे. रात्रीचे जवळजवळ आता 7, 7:30 वाजलेत. हे आहेत ना पत्रवले घे. किती घेतो आपल्याला? 10-12 घेतो. किती पाहिजे? एक बंडल ना रे 25 पत्रवली.
एकामध्ये तेवढेच ना.
अरे होत.
अशी आहेत का?
हा, ते पण चालते चालते चालते, मस्त आहेत. याच पाहिजे उलट आपल्याला, ते नको. किती त्याच्यात? त्या किती मध्ये किती आहेत त्याच्यात?
20.
20 आहेत ना.
कितीला आहे?
तर चला मंडळी, फायनली लोकेशनवरती पोहोचलोय. म्हणजे माहीत नाही ॲक्च्युली कुठे आहेत आपण, सकाळी समजेल. पण बाजूला पाणी आहे, त्यामुळे बरं आहे बाकीच्या गोष्टीसाठी. इकडेच आपल्याला आता जेवण बनवायला सुरुवात करायची. जवळजवळ 8:30 8:45 वाजलेत. आणि हा समोरचा नजारा. आपण आता पारगावच्या पुढे आहे थोडा. आणि इकडे आता सेटअप करायला सुरुवात करतो. हे चला टेंट लावू पहिला ना, सामान अजून टाकून देऊ टेंटच्या. हा नाही नाही, डेड बॉडी कसली माती रे ती. चल चालेल, चला. डेड बॉडी असं डेड बॉडी जोडेल तो. हा बघा आपला टेंट आहे, थोडासा जुनाच झाला आता. आणि बाकी सामान पाणी वगैरे घेऊन आलो. आणि फाटी पण आणलं त्या वेळेला आपण स्वतः घेऊन आलो सोबत, कारण मागच्या वेळेला गावालाकडे मागितली होती. मित्रांनो आता टेंट सेटअप करून घेतो पहिला. हे थोडी सध्या गाडीची लाव आहे ना आपल्याला की
गप.
लाव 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 थोडी लाव. ते समोर नाही उतरेल, केक आहे ना.
चार्जिंग बाबा, बॅटरी उतरेल.
सध्या लाव ना 2 मिनिटं. इथं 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 टेंट लाव ना, विसरलं लागा इथे. तर चला घे रे खोल. या वेळेला काही स्टँड बिन काहीच नाही आणणार रे यार, काहीच झाली थोडीशी. तर चला, थंड मस्त थंडी वाजते रे, वातावरण एक नंबर आहे. जास्ती रात्र झाले म्हणून काय आपल्याला जास्ती आतमध्ये जाता येणार नाही. त्या थोडासा रोड साईडलाच घेतले. नाही घाबरत नाही अजिबात. रात्रीचे आता 9:15 झाले, अजून जेवण बनवायचे आणि सेटअप बाकी आहे अजून. जवळजवळ 12 वाजता असं वाटतंय. ठीक आहे, मजा येते. अचानक भयानक झालेला प्लॅन आहे, त्यामुळे काय बाई जास्ती अपेक्षा ठेवू शकत नाही. ठीक आहे चल.
चला, शेवटची दगड भेटली.
दगडी बघ अशी भेटले बघ ना.
भारी भारी दगडी आहेत, मापात.
झोले देख ना.
मापात दगडी भेटल्यात. हे बघा. चला, आता जेवणाची तयारी. आपकी बारी, जेवणाची तयारी. तर मस्त अशी लोकेशन भेटलेली आहे आपल्याला. आता कुठे गेला टेंट? हे ते तिकडे गाड्या. हे एवढे लांब आलो तरी पण आपण. भाई कसं झोले. आणि तिघ नाही, तीन तिगाडा कांबी गाडा. तर असं काही नाही मित्रांनो, आम्ही तिघेच जातो कॅम्पिंगला, कुठं बाहेर फिरायला तिघेच असतो. अजून परत काय नाही, प्रत्येक कॅम्पिंग, प्रत्येक ट्रेक एकदम भारी झालं आहे, त्यामुळं असं काही नसतं. बघा, आम्ही एवढ्या रात्री बघा, पूर्ण अंधार आहे, पूर्ण अंधार आहे इकडे. तुम्हाला मोबाईलमध्ये एवढे समजत नसेल, पण पूर्ण अंधार आहे.
आणि ते कबर सुद्धा आहे.
आणि बघा, बाजू कबर के बाजू में कबर बिबर काही नाही ते. काम 25 एक नंबर.
थोडा लांबच इकडे हवा याची हवा आहे त्याची.
मेन बाकीचं सामान आपलं बाहेर काढ, बॅगे आतमध्ये टाकून दे मेन मेन सामान आणि चेन लावून घे, समजले का? ते पाखरा वगैरे काय झालं नको, झोपायला आपल्याला त्रास नको व्हायला.
ते बाई ते आहे का अजून?
त्या माझ्या बॅगेत ते ना आहे, जे चम्मच असेल, सुरी असेल ते नाही, मसाला येतो.
आईस्क्रीम आहे?
काढ माझं काढ. मॅगी घाला आणला तर मग मॅगीच नाही आणली.
आईस्क्रीम मॅडम में कौन मसाला डालता है?
कैसा लगा मेरा मजाक?
मॅगी खायला चम्मच आणणार, मॅगीच नाही आणली.
आहे ना, तरी बोललो मी मॅगी ते भेट ना मॅगी.
बघू चल सकाळी.
आताच गेला लागलं, सकाळी एवढं झालं ना.
सकाळी मॅगी, सकाळचं नाश्ता लागलंच. अजून काय आतमध्ये आहे का बघू बॅगेत. आतमध्ये ना मच्छर बिच्छर घुसते का आधीच. चार्जर आणले हां, ते लावून टाक बघ.
आतमध्ये ना.
आणि फरसाण आणले टाइमपाससाठी बघ. त्या पार्टीचे शेफ आपण जे जगदीश भाऊ आहेत, एकदम कडक जेवण बनवतात ते. तर आजची जबाबदारी त्याने घेतली. हायले बूट भारी चमकतात म्हणा. हा, बूट पण चमकतात ना, टी शर्ट पण सगळं चमकत रे, नाईटी बिटी सगळं चमकतंय.
लाईटी ना ते.
ठीक आहे, चल ओके. चला, अशा प्रकारे आपल्या चुलीची डिझाईन झाली आता पहिले आणि आता फाट्या लावा.
दूर गेला ना खालून जरा.
चला, फायनली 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 जाळी इथे पेटलाय आपला, पाहू शकताय. आणि खूप अशी मेहनतीनंतर पेटल्यासारखं आहे, पण अजून नाही मला वाटत पेटलं एवढा. जाल पेटायलाच खूप त्रास होतोय आता. पेटत का नाही हा जाल?
तर चला मित्रांनो, इकडे आपण आता भात शिजायला टाकलाय.
चिखल पार ना.
चल मीठ घे, चल मीठ.
म्हणजे मिक्स आहे?
नाही नाही रे, म्हणजे काय करते, पार्टिशन टाकले ना. <clears throat> चला आता मजबूत झाल पेटले इकडे.
पार्टिशन टाकलाय, मग मसाला काढशील कसा कराल?
थांब ना, मी काढतो ना. मग हे सगळा क्रेडिट या भावाला जातोय. या भाऊ आज पेटला होता, जाणार का?
सुट्ट्या कधी प्लॅन बनवताय?
<laughs> नाही, या जाणार का? आज भाऊ पेटला होता, आज जायचे म्हणून जायचे. अरे म्हणलो नाही जमा नाही, बायको नाही, सॉरी नाही, जायचेच बोलतो. म्हणलं मग जायचे तर म्हणणे की आता काय पर्याय त्याला. निघलो आता. रात्रीचं किती वाजलं माहिती आता? साडे किती वाजलं आता? 9:30 वाजलं का? जास्त वाजलं, 9:30 जास्त वाजलं. दाखव टाईम, दाखव मला मोबाईलमध्ये, याच्यामध्ये दाखव डायरेक्ट टाईम किती वाजलं.
9:30.
थांब, 9:24 झालं बघा, 9:24 झालं. आणि आत्ताशी कॅम्प साईडला पोहोचून तर जेवण मला घेतलं. म्हणजे कॅम्प साईड पण असं नाही, गुगल मॅपवरती थोडा सर्च करून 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 थोडी जागा बघितली मैदानाची, ती भेटली. आता मागं पुढे लक्ष ठेवावं लागेल, साप बीप येतील इथं. आणि बिबटे बिबटे काय एक दिवस आपल्यासाठी. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही पण कधीतरी एक दिवस आपल्या स्वतःसाठी काढा.
मसाला जाणार पण.
आणि आता स्वतः एक दिवस काढायचा, पण आधी भाताला दांडा मारतो. आता भात खाली लागेल आणि वरची घाण गुण आहे ना, ती पण काढून टाकतो आता. आता बाहेर जेवण करायचे तर थोडासा ॲडजस्टमेंट केलीच पाहिजे. तांदूळ पण एकदम बारीक बारीक घेतलेले बघा, ब्रँडेड, 75 रुपये किलो वाला.
दोन काप दोन.
तर मित्रांनो, इथे कांदा कटिंग करून झाले. कांदा घे अजून थोडा घे, एक घे, अजून एक घे.
किती का दोन दोन अर्धा घ्या. बारीक घे बारीक.
बारीक नाही मोठा, चला बारीकच येते घे. आणि फायनली भाताला उकळी आली इथे. उकळीसोबत दोन तीन पाखरा पण आल्यात.
पिन आहे ती? नाही रे, इथं पुढे आहे थोडंसं पेट्रोल पंपाच्या पुढे.
बस पशी झाले भाता काढतो.
पुढे पुढे जुन्नर सोडला ना, जुन्नर रोडचं.
तर चला मित्रांनो, आता आपण पापड तळून घेतोय. नंतर याच्यामध्ये चिकन बनवायचं आपल्याला. ला ला ला, पुष्पा टू आला आता. उद्या बघायचं ना तुझे कधी पुष्पा बघायचा ना उद्या? तर जायचं संध्याकाळी, जायचं का सोबत?
जाऊ.
तर चला, पापड आपले तळून झालेत आणि आता सध्या पॅक करून ठेवतो. अजून चिकन व्हायचं. तर चला, आता चिकन बनवून घेऊ आपण पटापट. आणि चिकनचं इकडे सामान जगदीशने कापून ठेवलं आहे बघा. कांदा, टोमॅटो, अजून काय आहे होता?
लसूण पण त्याच्या मिक्स ना.
लसूण मिक्स आहे ना, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि बटाटा पण आहे, अद्रक लसूण पेस्ट पण आहे आपल्याकडे, त्याच्यात आहे.
अद्रक हे आहे का?
बाकी सर्व सामान याच्यामध्ये. हे बघा, चिकन मसाला, अद्रक लसूण पेस्ट आहे, हा अख्खा मसाला आहे आणि हे आपले लाल मसाला वगैरे, घरगुती मसाला आहे, त्याच्यामध्ये घरगुती मसाला आहे आणि कढीपत्ता, कोथिंबीर.
याच्यात काय होतं रे?
तर चला, कढीपत्ता टाकतोय.
हे ना, अख्खा मसाला.
तेल जास्ती आले ना रे, त्यामुळे थोडासा कांदा टाकला. कांदा टाकून घेऊ. जवळजवळ 3-4 कांदे आहेत छोटे छोटे. स्टार फूल. तोपर्यंत आपण थोडेसे चिकनला मसाले लावून घेऊ थोडं थोडं. एक प्लेट घे रे अजून खाली. कांदा आला बघ लाल. धने पावडर आहे.
अद्रक लसूण पेस्ट आहे का? ती पण लाव.
आणले ना.
नाही ना. अद्रक लसूण पेस्ट, हा घरचा मसाला. थोडा मिक्स करून घ्यायचा आपल्याला, मॅरिनेट करून घेऊ थोडासा. एक अर्धा लिंबू. त्यामुळे चिकन आहे ना असा कडक राहतो, मस्त मटणासारखा चिकन राहतो. यावरती आता आपण चिकन टाकतो. आज थोडी वेगळी पद्धत वापरली.
तर चला मित्रांनो, फायनली आता जेवण ऑलमोस्ट झालंयच. आता आपण थोडं थोडं जेवायला घेऊ. इकडे पहा, चिकन मस्त शिजलंय. जगदीश इथे खूप मेहनत घेतोय. आणि हा आपला राईस एकदम मस्त शिजलाय. तिकडे जेवणासाठी आपल्याला कांदा, काकडी वगैरे कटिंग करून ठेवले प्रमोदने. आणि ते थोडं चिकन जे राहिलंय ते मला वाटतंय आपल्याला भुजिंग करायचं त्याची. तर मस्त मजा येते, एक्सपिरियन्स मस्त एकदम. गाड्या वगैरे इथे पार्क केल्यात आणि हा आपला टेंट इथे लावून ठेवलाय, पॅक करून ठेवलाय सध्या. साप वगैरे झाला नको आपल्या टेंटच्या आतमध्ये. तर ठीक आहे, याच्यात आम्ही मागच्या वेळेला पण तिघं आरामात झोपलो होतो, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि समोरचा हा नजारा सकाळी तुम्हाला दाखवतो, रात्रीच्या अंधारात काही एवढं दिसत नाही. समोरच आमच्या बाजूलाच पाण्याचा हा डॅम आहे म्हणजे. जुगाड. हे गुड मॉर्निंग गाईज, सकाळ झाली आहे, आत्ताच उठलोय. जवळ 7 वाजलेत आणि थोडा उठून वॉक घेतला. आणि जो रात्री आपण कॅम्प सेटअप केला आहे ते लोकेशन तुम्हाला दाखवतोय आता. हायवेपासून 1 किलोमीटर आतमध्ये आहे, थोडं जास्त लांब नाही आहे, पण लोकेशन मस्त भेटला मला रात्री. आणि मॅपवरती थोडासा सर्च करून जिथे खाली जागा भेटेल तिथे टेंट लावायचं ठरलं होतं आणि आपण टेंट इथे लावला होता. आपल्या दोन्ही गाड्या, हे दोघे अजून झोपलेत आतमध्ये. मला जाग आली कारण इकडे कावले पक्ष्यांचा मस्त आवाज येतोय, त्यानेच जाग आली. तर पाहू शकताय समोरचा नजारा.
तर चला मंडळी, आता इकडे आम्ही फ्रेश झालोय, आंघोळ वगैरे केलं, पाणी पण एकदम मस्त आहे. आणि आता बाकी ज्याला जरा भूक लागली ना, तो आता जेवण पण करतोय. रात्रीचं भरपूर जेवण उरलंय आणि आता थोडाच वेळ आवरून घेतो. आता ऊन पण आलं खूप. तर एकदम मस्त लोकेशन भेटलं आम्हाला, रँडमली अचानक भेटलेला हा लोकेशन आहे, पण मस्त एक नंबर. आता निघायचा विचार आहे, पण पाहूया कुठं जायला भेटलं लेवल देवस्थानला तर बघू काय बोलतात पोरं. फुल एन्जॉय भाई. कॅम्प साईटला मस्त पाणी भेटलंय पोरांना आंघोळीसाठी. मी थोडं लवकरच केली आंघोळ. तर मंडळी, लोकेशन एवढं भारी आहे की इथून निघायची इच्छा होत नाही. पोरं पण आता बोलतात थोडा अजून आराम करू, आरामात निघू. लोकेशन बघा, मस्त थंड हवा येते आणि शांत वातावरण, मस्त थंड शांत वातावरण. तर चला इथे थोडा अजून आराम करतो. तशी पण आपल्याला घाई नाही निघायची. काय साप आला काय? साप आहे काय आतमध्ये? पाहू शकताय भरपूर अशी मग जाल आलास ना मला बॅग राहिली म्हणजे बॅगेत आहे ना. चला आता थोडी मॅगी खाऊन घेऊ मस्त. आपल्या गाववाल्यांची मॅगी येते, मॅगी आहे, मका आहे, सगळं आहे. पावसाळे पण ठेवतात आता आणि उन्हाळे पण असते. आता बनव मॅगी मस्त. काय बोलते? दोन ना रे, दोन सांगू ना मॅगी, दोन सांगू ना, दोन बनवा. स्पेशल मॅगी म्हणते आपल्यासाठी इथे.
मॅगी रेडी झाली. मॅगी नाही खात ते. त्यांना आवडतंय शेंगदाणे, चणे, फुटाणे, वेपर्स. हे बघा, पाहुणे आलेत. अटॅक करू नका.
तुम्ही काय करणार मग बघा.
चला, मॅगी तर खाऊन झाली आता. आता निघतो घराच्या दिशेने. बाहेरून पडलं. चला, मॅगी तर झाली खाऊन आता. आता निघतो घराच्या दिशेने. मस्त स्पायसी मॅगी होती. आणि हा मालशेतचा बोगदा.